आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना विशेष पोलीस महासंचालक पदक जाहीर. कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना विशेष पोलीस महासंचालक पदक जाहीर झाले आहे. गुन्हेगारी घटनांवर वेळीच नियंत्रण ठेवणे, सामाजिक सलोखा राखणे, कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे तसेच नागरिकांमध्ये पोलिसांविषयी भीती निर्माण न होता विश्वास निर्माण करणे याबाबतीत महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. कुरुंदवाड परिसरात अनेक जाती धर्माचे लोक राहतात. अनेक सण उत्सव मोठ्याने साजरे करतात. त्यावेळी शांतता व सुरक्षितता राखण्यात फडणवीस यांची भूमिका मोलाची राहिली आहे. विविध गंभीर गुन्ह्यांचा छडा लावणे, अवैध धंद्याविरुद्ध प्रभावी कारवाई करणे तसेच अशी विविध कामगिरी केली आहे. या कार्यामुळे राज्यातील पोलीस खात्याने त्यांच्या कार्याची दखल घेत विशेष पोलीस महासंचालक पदक घेऊन त्यांचा सन्मान केला आहे. हे पदक पोलीस खात्यातील एक अत्यंत मानाचे पारितोषिक मानले जाते, जे केवळ उत्कृष्ट सेवा व कार्यक्षमतेसाठी दिले जाते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.